नाशिकच्या मालेगावात सुरू असलेल्या बेकायदेशीर कत्तलखान्यांचं रक्तमिश्रित पाणी मोसम नदीपात्रात सोडलं जात असल्यानं ही नदी रक्तरंजित झाली. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अनेकदा आवाज उठवूनही महापालिका प्रशासनाकडून कुठलीही कारवाई केली जात नाही. मात्र काल विधिमंडळात भाजपचे विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांनी या प्रश्नी लक्षवेधी मांडल्यानं हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला. नाशिकच्या मालेगावमध्ये वाहणाऱ्या मोसम नदी पात्रात वर्षानुवर्ष रक्तमिश्रित पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आलंय. पुढे ही नदी गिरणा नदीला जाऊन मिळते आणि हेच पाणी उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गिरणा धरणात मिळतं. या गिरणा धरणावर मालेगाव, नांदगावसह खानदेशातील अनेक गावांच्या पाणीपुरवठा योजना आहेत. त्यामुळे लाखो नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. वारंवार आवाज उठवूनही महापालिका प्रशासन याबाबत कुठलीही ठोस कारवाई करीत नसल्यानं हा प्रश्न जैसे तेच आहे. मात्र भाजपचे विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांनी विधिमंडळात या प्रश्नावर लक्षवेधी मांडून या प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधलंय.
अवैध कत्तलखान्यांच्या माध्यमातून जनावरांची जी कत्तल केली जाते आणि त्या माध्यमातून रक्तमिश्रित सांडपाणी हे त्या ठिकाणी असलेली मोसम नदी आणि गिरणा नदीच्या संगमात सोडलं जातं. हिंदू संस्कृतीमध्ये सभापती महोदय, ज्या पद्धतीनं नदीला आईचं महत्त्व आम्ही सगळे देतो, आपण सगळे देतो, आणि जर का अशा पद्धतीनं अवैध कत्तलखान्यांच्या माध्यमातून अशा हे पात्र अपवित्र करण्याचं काम होत असेल तर हिंदू धर्मियांच्या भावना यात भडकलेल्या आहेत आणि जातीय सलोखा त्या ठिकाणी कुठंतरी विस्कळीत होऊ शकेल अशी स्थिती तयार झालेली आहे.
मात्र त्यास उत्तर देताना मंत्री उदय सावंत यांनी मोसम नदी पात्रात रक्तमिश्रित पाणी येत नसल्याचं सांगितलंय. तर मोसम नदीचा राज्य नदी संवर्धन योजनेत समावेश करून त्यासाठी 10 कोटी 52 लाख रुपयांचा निधी दिल्याचा खुलासा केला.
ते सरदार चौक या भागातल्या कत्तलखान्याच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ज्यावेळी कत्तलखाने हे चालू ठेवले जातात अनधिकृत, त्याच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा असते, पोलिसांकडनं अपेक्षा असते आणि काही ठिकाणी कारवाई देखील झालेली आहे. परंतु आज या लक्षवेधीच्या अनुषंगानं पोलिसांना देखील सूचना दिल्या जातील की ज्या ठिकाणी अवैध कत्तलखाने सुरू आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. परंतु ज्या दिवशी सण असतो त्या सणाच्या दिवशी अनेक ठिकाणी वेगवेगळे महानगरपालिकेमार्फत किंवा नगरपालिकेमार्फत हे कत्तलखाने तयार केले जातात. त्याच्यामध्ये वाळू असेल, माती असेल, अशा पद्धतीचे ते ठिकाणं तयार केली जातात. त्याच्यामध्ये ते बाकी सगळ्या गोष्टी करून ते रक्त बाहेर येणार नाही याची दक्षता देखील त्यावेळी महानगरपालिका घेते. आणि उत्तरामध्ये असं म्हटलंय की याच्यामध्ये कुठेही रक्तमिश्रित पाणी जात नाही अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. आणि आपण जर तो पुरावा दिला तर संबंधित हे उत्तर का दिलंय याची देखील चौकशी करून त्या संबंधितांवर कारवाई केली पाहिजे.
असे अवैध कत्तलखाने सुरू असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश गृह विभागाला दिल्याचं स्पष्ट केलं.
एकीकडे महापालिका प्रशासन आणि शासन मोसम नदीत रक्तमिश्रित पाणी येत नसल्याचा दावा करीत असलं तरी लक्षवेधी मांडण्याच्या दुसऱ्या दिवशी Kasmade Updateची मराठी टीम रियालिटी चेक करण्यासाठी मोसम नदीवर पोहोचली. या ठिकाणी आजही मोठ्या प्रमाणावर रक्तमिश्रित पाणी मोसम नदीत सोडलं जात असल्याचं आढळून आलंय. मालेगाव सामाजिक कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष आंदोलन केलं, मात्र त्याचा काहीही परिणाम महापालिका प्रशासनावर झालेला नाही. आता लक्षवेधी मांडल्यानं तरी हा प्रश्न मार्गी लागेल अशी भाबडी आशा या सामाजिक कार्यकर्त्यांना आहे. प्रशासन तसंच लोकप्रतिनिधींच्या नाकर्तेपणामुळे मोसम नदीचे गटार गंगेत रूपांतर झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते तसंच नागरिकांनी केला आहे.
तक्रारदार म्हणून 14 वर्षानंतर कुठेतरी मालेगावला न्याय मिळत आहे. शासनाने विधान परिषदमध्ये हा प्रश्न मांडून एक न्याय प्रक्रियेकडे एक वाटचाल केलेली आहे. आता याच्यावरती आम्हाला असं वाटतं का निश्चित कारवाई झाली पाहिजे आणि हे कारखाने उद्ध्वस्त झाले पाहिजे. बेकायदेशीर कत्तल कारखाने जे अवैधरित्या कत्तल करतात, म्हणजे ते अवैधरित्या उद्ध्वस्त झाले, त्यांच्यावर संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली तर हे पाणी परत येणार नाही. आणि ज्या दिवशी याची अंमलबजावणी होईल त्या दिवशी आम्ही पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करू. रक्त मिश्रित पाण्यामध्ये जे घटक मिक्सित होतात याच्यासाठी सरकारने बऱ्याच दिवसापूर्वी प्लॅन तयार केलेला होता. तो फिल्टर प्लॅन अजूनपर्यंत पेंटिंग आहे. तो 2020मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता. 2020मध्ये झाला असता तर हा प्रश्न उद्भवला नसता. करोडो रुपये जर शासन देतं तर मग मनपा त्याच्यावरती का हलगर्जीपणा करतं? आरोग्याशी खेळणारा हा संबंध होता. याच्यामुळे हद्दपार झालेले आजार मालेगाव शहरात येऊ लागले.
मालेगावात अधिकृत एकच कत्तलखाना आहे. मात्र मालेगावात दररोज सर्व नियम धाब्यावर बसवून उघड्यावर शेकडो जनावरांची अवैध कत्तल केली जाते. मालेगावातील हजारो टन जनावरांचं मांस बाहेरगावी तसंच बाहेर देशात एक्सपोर्ट केलं जाते. कत्तल केलेल्या जनावरांचं रक्त आणि मांसाचे तुकडे गटारीद्वारे कुठलीही प्रक्रिया न करता मोसम नदी पात्रात सोडलं जात आहे. ही वस्तुस्थिती आहे. याबाबत महापालिका अधिकाऱ्यांना विचारणा केली असता सर्व उपायुक्त व अधिकाऱ्यांनी एकमेकांवर टोलवाटोलवी केली. असं असताना आम्ही महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या उपायुक्तांना गाठलं, त्यांनीही उत्तर देण्याचं टाळलंय. कारवाईबाबत काही न बोलता तिथून पळ काढला.
तुम्ही एवढं सांगा की नेमकी काय कारवाई केली, किती पाहणी केली, तेवढं सांगा.
एक मिनिट ऐका.
एवढं सांगा.
हो, व्हिडिओ बंद करा.
हे बघा, आणि NGT आहे, NGT पण तक्रार आहे,
नाही, NGT करते, सगळ्यांची इच्छा आहे, तो काय भाग नाही आहे. पण माझ्याकडे स्वच्छता विभाग आहे, साफसफाईचं जे बी असेल ते आम्ही पूर्ण करू.
हां. मग अनऑथोराइज कत्तलखाने तुमच्याकडे नाही आहे का?
पण मग अनधिकृत जे
अनधिकृत कत्तलखाने माझ्याकडे स्वच्छता विभाग आहे ना माझ्याकडे.
मग
मी स्वच्छताचं पूर्ण करेल आणि दुसऱ्या कामात मदत करेल, तो काही विषय नाही. आम्ही महापालिका म्हणून महापालिका म्हणून आहे ना, आयुक्त साहेब आल्यावर आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ.
नाही, आणि जे रक्त आता विधानसभेमध्ये जे लक्षवेधी मांडले गेले, आमचे रक्तमिश्रित पाणी जर सोडलं जातं त्या संदर्भात वारंवार दरवर्षी आंदोलन होत आहे. स्वच्छतेचा प्रमुख विषय आहे तो, त्याच्यावरती काय करा?
तुम्हाला सांग, आयुक्त साहेब आल्यावर बोला.
आज पण सकाळपासून पण
सकाळपासून पण पाणी चालू आहे. म्हणजे विधानसभेत
आज पण आम्ही ते बंद केलं, चोकअप झालेलं, ते चोकअप पण करतोय.
नाही, नाही, साहेब, पाणी बंद केलं त्याचा विषय नाही. ते अनऑथराईज कत्तलखाने बंद केले का, तो विषय कोणाकडे येतो मग?
हा, ते होईल ना कायदेशीर जे आहे ते.
तो कोणी बंद करायचा?
हा, तो कोणी बंद करायचं?
ते
आम्ही एवढ्यावर थांबलो नाही तर महापालिका आयुक्त रवींद्र जाधव यांना गाठलं असता महापालिका तसंच पोलीस प्रशासनानं मांस व्यावसायिकांची संयुक्त बैठक घेऊन महापालिकेच्या अधिकृत कत्तलखान्यात जनावरांची कत्तल करण्याचं आवाहन केल्याचं सांगितलंय. तर उघड्यावर कत्तल रोखण्याचे पोलिसांचं काम असल्याचं स्पष्ट करत तर 2 महिन्यात मालेगाव महापालिकेचा वॉटर ट्रीटमेंट प्लांट सुरू होईल, त्यानंतर नदीत रक्तमिश्रित पाणी येणार नाही असं स्पष्ट केलं.
मी या अगोदरच सांगितलं आहे की येत्या 15 दिवसात ते 1 महिन्यात आम्ही बाहेर होणारी सगळी कत्तल ही आमच्या मालकीच्या कत्तलखान्यामध्ये होईल. आणि तिथं असंही स्पष्ट करण्यात आलं की अवैध कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये कारवाई करण्याचे अधिकार ते पोलिसांना आहेत. आमचे अधिकार फक्त जे रक्तमिश्रित पाणी येतं ते नदीमध्ये न जाता ते एकतर ट्रीटमेंट प्लांटला जाणं किंवा कत्तलच बाहेर नाही झाली तर ते बाहेर रक्त येण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही, ते आमच्या महापालिका मालकीच्या कत्तलखान्यात होईल.
ट्रीटमेंट प्लॅन साधारण किती दिवसात सुरू होतो?
मग तेच साधारणतः 2 महिन्याचा कालावधी त्याला लागू शकतो. 2 महिन्यामध्ये आमचा तो ट्रीटमेंट प्लांट चालू होईल.
वर्षानुवर्ष रक्तमिश्रित रक्त पाण्यामुळं श्वास गुदमरलेल्या मोसम नदी पात्र विधिमंडळात लक्षवेधी मांडल्यानं मोकळा श्वास घेईल अशी आशा निर्माण झाली. आता तरी महापालिका प्रशासन तसंच शासनाच्या सर्वच विभागानं तसंच लोकप्रतिनिधी मोसम नदीला रक्तमिश्रित पाण्यापासून मुक्ती देऊन मोसम नदीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. दरम्यान मालेगावच्या या मोक्षगंगा नदीत येणाऱ्या रक्तमिश्रित पाण्यावर उपाययोजना होईल का? तसंच अवैध कत्तलखाने, अवैध जनावरे कत्तली थांबतील का? संबंधित विभाग लक्षवेधीनंतर जागरूक होईल का? आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. News bureau, KASMADE update, Malegaon.